मी प्रिया संजय बाणखेले, भीमाशंकर साखर कारखाना संचालिका. जे वार्षिक मिटिंगची जे गोंधळ झाला ना त्याच्याबद्दल मी सांगते की देवदत्त निकम हे गेल्या वर्षी दोन हजार बावीस तेवीसच्या वार्षिक मिटिंगच्या वेळेस साहेबांचे दर्शन पाया पडले वर म्हणले हे माझे गुरु आहेत, मी ह्यांच्या आज्ञेच्या पुढे जाणार नाही. आता दोन हजार तेवीस चोवीसला त्यांनी असा जो गोंधळ घातला घातलेला आहे तर त्यांनी संचालक म्हणून सगळं आमच्या बरोबर ती वरती स्टेजवरती बसायचं होतं आणि त्यांनी साहेबांना विचारायचं होतं की मी दोन शब्द बोलू का? साहेबांनी त्यांना परवानगी दिली असती. मागच्या वार्षिक मिटिंगला सुद्धा परवानगी दिली, तर त्यांनी तसं न करता खालीच गोंधळ घातला. आणि ते जे म्हणतात ना की मला बसायला जागा देतात कोपऱ्यात, हा तर ते सगळ्यात शेवटी येतात, त्यामुळे त्यांना ती खुर्ची रिकामी असते, ते तिथंच बसतात. आणि ते जे म्हणतात शेतकऱ्यांचे प्रश्न जे मला सांगायचे आहेत तर ते ऑडिट जे आहे ना कारखान्याचं लेखापरीक्षण ते त्यांच्या समोरच झालेले आहे, त्यावेळेस त्यांनी काहीच मुद्दा मांडला नाही.